शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 29 जुलै, सकाळचे 9 वाजले आहेत. राज्यात Monsoon पुन्हा एकदा सक्रिय झाला असून पावसाचा जोर आता पश्चिम महाराष्ट्रातून विदर्भाकडे सरकताना दिसतोय. पाहूया येणारे 24 तास आपल्या भागासाठी कसे असतील आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. चला जाणून घेऊया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याच्या हवामान स्थितीवर एक नजर टाकूया. मध्य प्रदेशातील कमी दाबाचे क्षेत्र आता पूर्वेकडे सरकत आहे. त्याचबरोबर विदर्भाच्या आसपास हवेची अस्थिरता वाढली असून एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. याचा थेट परिणाम म्हणून आता विदर्भात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्याचा अंदाज आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग दाटून आले आहेत. तर दुसरीकडे परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेडच्या आसपास हलके पावसाचे ढग आहेत. राज्याच्या उत्तरेकडील मध्य प्रदेशाला लागून असलेल्या भागांमध्येही हलक्या पावसाचे ढग आणि बऱ्यापैकी ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर ढगाळ हवामान असले तरी मोठा पाऊस आता या ठिकाणाहून ओसरलेला दिसतोय. पाहूया येणारे 24 तास आपल्या भागासाठी कसे असतील आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. चला जाणून घेऊया आजचा सविस्तर हवामान अंदाज. आज दिवसभरात आणि रात्री विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागांतील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम आणि मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर आणि पश्चिम भागांमध्येही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्याचा विचार केल्यास पावसाचा जोर ओसरला असला तरी हलक्या सरी आणि अधूनमधून काही जोरदार सरींची शक्यता कायम राहील. याउलट पश्चिम आणि दक्षिण महाराष्ट्रातील एक मोठा पट्टा, ज्यात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे, या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. या जिल्ह्यांमध्ये क्वचित ठिकाणी केवळ तुरळक आणि हलक्या सरी बरसतील. त्यामुळे या भागांत विशेष मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.